वाजले पाव.
सोन्या बसला बाया दमला. ते चपाडा खाऊ वाटाणा गेले त्यांना हजारे.
एका पावातच विचार गेला. हा,
चपड खाऊ वाटाणा.
गेल्या वर्षी बरोबर आम्ही खात बरोबर खात.
त्यांना माहिती आहे आता आम्ही वाढ खायला आलो.
पिशवीला मी कापेन बरं
लय मजा येते बघ.
प्रीतम कुठे आहे? ए पोरा, झालं ना तोंड धुयचं? चल लवकर.
पाव संपत रे.
मात्र गुड झाला.
हे हे बघ बिरे.
हो राव माय.
गोड झाला नाही चहा? चहा गोड झाला नाही? तुम्ही काय खातो काय बाबा? साखर कारखाना आला या, जाय बसता साखर कारखान्यामध्ये. त्याची असतो काय आधी ती त्याची असतो.
होय.
एवढा गोड करून द्यायचा नाही, एवढाच द्यायचा.
कुठं गोड आहे?
देऊ पाणी.
कुठं गोड आहे म्हणजे?
अर्धा किलो आणि टाका, गोड बी नाही झाला.
सगळे चहा प्यायले तर मी ग्रीन टी प्यायले. आधी खाताना सगळं गोड वाटलं, पण आज असं तोंड जे मै लपलप करायला लागली की खावा वाटायला लागले, तरी बी नाही, नुसती ग्रीन टी घ्यायला लागली मी. ग्रीन टी नाही काय म्हणते तो याला, काय म्हणते रे? कॉफी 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 गेली आहे बिगर साखरेची. जीव मारावा लागतो हो जीव.
हम्म.
माराय.
कोणाला मारायचं पण जीव? जे चहा देत नाही त्याला जीव मारायचो जीव.
अरे पाणी प्यायले या. अरे कसं कर, अरे ह्याला गोड चहा लागतं बघ आता. बघ तू म्हणशील खरंच, जे चहा प्यायच्या आधी पाणी पिते का त्याला गोड चहा लागतोय.
ठरलं का बस?
हे ह्याचं कप द्या.
तुला कप आहे का?
साखर डबा बरं, साखर डबा मांडा त्याच्यावर. कोणता?
आलं नाही.
हम्म?
हा हा.
हा हा आलं ते टाकायला.
खाली रवली असेल ना होय?
नाही रे, आधार आहे ते.
रावल्यास नाही आलं. मी तर नवीनच बघायला लागले ती.
त्याचा पाय हित सोडायचा असा खाली, एक आडवी पट्टी हाणायची, खांदायचा टाक.
मला तसले आणायचेच नाही, आम्हाला आणायचेच नाही.
हेच बरं आहे आम्हाला, आम्हाला हेच बरं.
काय म्हणत तुला
आम्ही बघितली होती ना आधी.
तसले आणले असेल रात्रीच उभा करून लगेच सगळं टाकून
बिरेट फिरेट पुरते का ती खारी द्या ना त्याला खारी.
चहा डालो.
तिनं काल दोन कटच्या गेल्याला हिला पुरला नाही. आज आज काय वाट्या वाट्यानी सांगायला बा पोरगीच्या.
चहा चहा सोबत कॉम्प्रोमाइज नाही करायचं.
काय दोन कट होता बाबा, एक एक टीम दिलेला कपात.
दोन कट दोन कप काय होते माहिती का ते एक प- होते का काय होते ते हॅपी पुडा, त्याचा एक बिस्किट बुडवलं की झालं चहा.
एक एक ठेम होता काय चहा त्यो. बघ एक बिस्किटचा प- ते बुडवलं तरी संपत म्हणे बघ.
पुढे घ्या वाटी.
कोपी झाल्याशी जीवाला चैन भेटणार नाही, चैन भेटणारच नाही जीवाला.
हम्म, चेन भेटणार नाही.
धरा
पुष्पाराज कसं उडतोय
संध्याकाळी पाऊस जरी आला ते धांदी धुंदी.
धरा लवकर, पुन्हा नाही भेटणार चहा.
आई बाहुबली बघ ना.
कोण पोरग बाई
तो काय तिकडे
अरे यार गाडी कल नाही शांबड्या, उतर खाली.
खेळत येत लेकरं. नाही नाही बसते ते त्याच्यावर बसते हजरे.
अरे इकडे तिकडे हलवून ते
नाही नाही हालत नाही
ते कसं जन्माला का ते तिथं त्या गाडीवर.
ओला आहे पॅन्ट फिरलं
बसते नाही. त्याच्या बापाने चांगली बसवली गाडी.
चालला लय डेंजर आहे.
सोन्या बसल्या बसल्या खायला गळून गेला व सोन्या.
बसला नाही वाघ कुठं.
गळून नाही गेला, उभा राहून बैल
उभं राहून बैल बेजार म्हणजे काय बारा तास एकसारखंच उभं राहायचं.
पहिली ती पोतीची खपी असते बरं का, एवढ्या खपीवर येऊन होतोय अलीकडला तिथून उडी
सोन्या कसला ताण दिला नाही. एकदा बैल गाडीत घातले,
सगळ्यात जास्त म्हणलं तर मग माझ्या आवडीनं ताण दिला ना बघा कसं खायले बघा त्या
सगळ्यात जास्त त्यानं ताण दिला त्या नव्यानं.
कंच्या त्या शामड्याने काय
असला मी येऊस तर येसन माझ्या हातातच होती.
येऊच तरी येसून हात होती.
लय बेजार झाला
त्याच्यामुळे त्या बैलासारखं पांढरा शिबीट बाहेर निघले की सगळे अंगावर.
बाहेर नाही ते पसारा भरण्यात आणि त्यो काय उठतोय,
ह्यांना उठवायचं ना, ह्यांना आणला.
हम्म.
त्याने बैल बाहेर टाकला सगळा.
तो झोपला, तो खाली झाला नाही, मी तरी गेलो.
त्यो म्हणला असता हे बैल आणि तुम्ही
राहू द्या तसाच पाय अडकून राहू द्या मला.
पायचे पोत्या ठेवायला होता मी त्या एक पट्टी होती का त्याच्या बाहेर टाकली.
काजू
मग बैल गप्प.
बैल
तो टाकलं पाणी
काजू
खरी आली बघा.
त्यांना ताळ चाललाय.
आता बैलच बाहेर आहे बाबा.
नका देऊ, राहू
हमारी हाय सांगी काय खाडी आडवी.
द्या. टाकू का?
मग पहिले कपडे द्या, मग जाणार आहे मी.
बघा वापस येऊस तर नाणी करून ठेवतात, आंघोळ करून लगेच हे कर.
पहिले कपडे
ए ये इथं आता ही पॅन्ट बदलू दे, पॅन्ट तरी द्या.
आई, पहिले कपडे दोन दुसरे कुठे येतात दुसरे
कपडेच नाही तर हुडकायला लय उशीर लागतोय.
नाही ही साडी दी एखादी.
उरका रे उरका, आबाळ आले हा काय डबल अजून आबाळ आले हजर आहे तेव्हा ते पाठीमागं बघा फिरून
आणि ऑफिस गावाला ह्या गावाला
काय तिने आता ते पाया खांदला नाही वर तर
आबाळ आले बघा. काय झालं का म्हणून हसायला?
बाया बघ
काय झालं रे?
व्हिडिओ बघ, तुला डबल दिसा काय म्हणलाय का
काय म्हणलास काय म्हणलास?
तू. व्हिडिओ पूर्ण बघ.
काय नाही वा
नाही, तू व्हिडिओ पूर्ण बघ, तुला कळेल काय म्हणलाय.
म्हणजे तुझा
कुठं आलंय? कुठं हेलिकॉप्टर? कुठं? आम्हाला बघू बी दिलं नाही.
चिखल बे आपलं ते काय नाव आहे त्या गावाचं नाव काय?
हे हे चहाला, त्या
तिकड तिकडं
तू पडला का?
पिपाड्या गेला गेलं काही नाही.
खारीला गरम गरम चहा लागतो.
हा
गरम गरम.
द्या पाणी चला.
उद्या उद्या आपलंच खोरं घेतलंय, आपलीच कुदळ घेतली
तंबाखू चोळण्यातच जाते. आणा ना खोरं जा
आपण. नाही हे असलं पाळायचं सर.
हे खोरं कोणी नेले ते आणाबर खट्ट लगेच
काढायचं ना ते पोप झालं की
होय फिरते आय
खान खान नाजा काढू.
काढायचं ना, काढायचं उकरायचं ओला आहे तो आजारी दार काढायची बरा बरा बरा.
उकरलेला आहे तो ओला आहे तो खान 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 उभा लावून घ्यायचा. मोठे मोठे खडे बाजूला काढायचे.
दोस्त म्हणावं लागतो मला.
हा
ऐक बाबा,
लग्न झालं वेगळं
अहो हजारी कसं बोलायला तुम्ही दोन बापाच्या लेकरांनी
काय झालं? नाही, दोन दोन पोराच्या बापानं म्हणलं रे फक्त आंघोळ केली आणि तुम्हाला काय झालं?
तसंच म्हणावं लागतंय. का आधी ती कुठे गेली?
अरे मीटर आहे का ती
आधी ती कुठे गेली? कायला गेली तिकडं? तुला पाणी आणा गेली.
झालं कम.
बॉडी मध्ये.
आता हे कपडे इचकत इचकत चिंध्या इतके सगळ्या कपडे जर मातीत भरले तर लय मारणार आहे मी.
जाऊ दे ना दादा.
अरे माळले रे ते का ह्याच्यात माळावं लागतील ना.
ए आण.
आंघोळ्या करा ना मग, बिगर आंघोळ करता घालू नका.
ह्याच्या आंघोळ्या. अरे आंघोळ्या तर कवर आम्ही ताटलोच नाही.
आंघोळ करा, ताटल्याला जातं त्या तिथं पाणी आहे, जा भडा भडा आंघोळ्या करा.
काय ना
संगीत
संगीत ताटलाच तू पप्पाला आंघोळ करायला. पप्पा ताटले दिवसभर मागा म्हणत नव्हते बैलाला धरू
संगीत
करणार ते आंघोळ पण आता पोप्यावर.
बघ आई काय म्हणते संगीत्या संगीत्या मजी कळतं का?
संगीत
अरे भया म्हणली दादा, संगीत दादा म्हणली, तू ऐकला संगीत दादा म्हणले काय
रिपीट कर व्हिडिओ.
संगीत
म्हणले?
मी जागेवर पकडलं,
हा
संगीत
रिपीट कर व्हिडिओ.
काय म्हणलीस? मोठी झालीस काय तू?
अरे संगीत म्हणलंय मी.
हे बोलव रे हिला, इकडे देऊन टाका कर्नाटकमध्ये.
ए
नाही भलं होईल तुमचं.
कर्नाटकामध्ये नाही, एक कर्नाटकात बुकी टाकली की नीट सोडण्यात.
आणि इकडून टाकली तर डायरेक्ट त्या बॉयलर मध्ये येत ना तू
<laughs>
बॉयलर पासून मी तुला
भांडण करा त्या बहिणीमुळे भांडण करा, तिला काय बोलायचं नीट वळण नाही काय नाही.
भुसा बिसा टाकायचा वळण तू नको सांगू ग बस, तुला वळण लावित नाहीस.
अरे
बरं इथं बघ ना काय झालं,
मग लेकर सोन्यासारखे कुठं काय झालंय?
ही मळकणी आली काय झालं?
बरं झालंय मला वळण लावता येत नाही. बघ तुझी त्या मळकणीला लाव वळण तू.
तो वळण दोन लेकरा लावलंस पण या लेकरा लावायचं इसरून गेलीस.
कोणच्या लावायला नाही
मग स्वेटर खराब होतो.
त्याला मला लावलंस आणि ह्याला लावायचं इसरून गेलीस.
ते ते जरा ते महाराजाच्या इथं गेलं तसं करायला
लाडात आहे ना वादवाय.
कोण मी?
हा
तूच
मी मा
संगीत संगीत
आता तो लावलंस, मी काही शब्द बोलत नाही.
हा नाही रे, पण त्यांचं भारी वळण, पण ते आपल्या वळण दाखवाय.
त्यांना असं दाखवलंय मला कुठं कसं बोलायचं ते सांगितलं मी.
त्यांनी होय. आणि तुला कुठं कसं बोलायला सांगितलं का? माझ्या बापाला आणि बहिणीलाच मोड पाय सांगितलं
हे
कुठं कुणाला मूड केलं मी?
आम्हाला.
वा वा, चला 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 लवकर
दिसतोस तू.
पुढे चालून कुठं अडचण येत नाही असं दिलंय.
याला टी शर्ट दे.
चला.
ठेव तिथं, तिथं ठेव, तिथं ठेव, ठेव तिथं, तिथं ठेव, तिथं ठेव.
चला पटकन तिकडे मातीत नका ठेवू, इकडे इकडे आणा ना एवढा वाळा.
नको नको तिथंच राहू दे, ठेव तिथं. मग ऐकतच आहे त्याचं कमी ऐकतच आहे.
अरे अरे काय करायला लावायला
बरं तुला हे पाहिजे का? नाही, ह्याच्याशिवाय दुसरं नाही देणार आता. तुला धुईला टाकायचं असलं टाक, बाहेर शर्ट
तर काय त्यांना कपडे ती पाहिजे ते नाही कर,
ह्या ह्या दोन्ही मधून कोणतं एकच सांग.
अरे आई पांढरं घातल्यावर लय चिकलो, हेच घालतो मी दप्तर.
पटकन भरून ठेव. नको नको तसं म्हणा नका करी जा. आओ
तू सांग ना काय घालायचं तुला हे दोन्ही.
चांगलं पाणी फेकून देऊ, घाण पाणी आणलं यावर.
ते पाणी तसं आहे काय? मी आणलंय होय तसं.
अरे ते पाण्याने आंघोळ केली का नाही इकडं की ए पुरी.
आपल्या साबण घेऊन
आंघोळ बी घालते की आता बसा खाली.
नाही तू आंघोळ.
हा राईट बोलली, राईट.
बघा की.
ऐक की इकडं बघ माझ्याकडं.
हा त्या पाण्याने आंघोळ केलं जास्तच काळा होईल.
<laughs> काळा नाही गोरा होची उलट.
मी आता आधीच लय गोरे आहेत.
तुझ्या एवढा
बघ की
मी तरी गोरी आहे.
छान आहे. चला ए साबण दे त्याला, साबण दे, साबण दे.
मागे असं.
बघा वय,
आपल्या बॅगमध्ये ठेवलेली बघ दीदीने साबण.
मी गोरी नाही जणू. बघा
हाय गोरी, त्याला काय कळतंय, येड आहे ते.
तुमच्यापेक्षा आहे ना दोन पैसे.
मी गरम पाणी घेणार रे बाबा.
खाली कोरडच लागत आहे रड्याला.
काय आता हल्ला मोबाईल चार्जिंग लावायला नाही लावायची, ते भाऊजी जाणार काय नटून खटून चाललं बा मग.
हो
या दोघा जणाला इथं कोप घाला ठेवायचं.
ए शब्द बोल नको.
शब्द ह्याला शब्द बन
शब्द बोलू नको नाही, भयाला लावायचं, तुम्हाला नाही लावायचं.
नाही नाही ते चालले तिकडे नटून खटून. सांगा ना जाऊ.
कोणाला जायचं मग संगमला लावायचं.
हे टाक का
अगं दिदे उरक ग, त्याची द्या हे उकर उरक,
मोठा पोरा
पाहिजे याच्यात?
काय नाही पाहिजे उरक. ते बापालाच काळजी म्हणल्यासारखं तुम्ही बी करून घ्यावा आंघोळ जरा. दिदे त्या बापाचे कपडे काढ गय,
हा
आणि ही मोठी
त्या बापाचे कपडे काढ.
अरे राहू दे, राहू दे, काय होत नाही.
हा
अहो मला तर मोठी होईन ना.
ती वाकडी झाली की रे गेली माता आधी.
ते तिकडे टाका, ते इकडे टाका,
अहो ती मेड तिथली नाही. हो
ते द्या फेकून.
आ, ही मेळच नाही
नाही नाही ती नाही मेड.
ती तिथली मेळ, तिथली नाही ती मेळ
मेड आहे बाई.
काय सांगते साबण
इ- इथं इथं येतं गेलं मधात ते.
भाऊ, ती पण तिथली नाही ना ती मेळ इकडे या.
मग कुठले आहे?
चुलीत घाला.
जाऊ दे तिकडं.
कशी फेकली?
तिकडं फेकू नका आणि ती अलीकडे घ्या, उगा लाकडं पांगवी जाऊ नका.
हा बघ अशी मेड लाग कसली मेड आहे बघ बरं.
हा छान आहे छान, तुमच्यासारखी सरळ कुठंच वाकडले नाही तुम्ही.
आण रे पार, चल.
चला
चला चला चला चला लवकर लवकर, रातभर पावसात मिळतो चला.
लय पावसाची बेजार झाली ना.
आपण न हो इकडं आलो ना तोवर पडला नाही, इथं आल्या
ए हात पाय धुवून नको रे, आंघोळ कर बघ.
त्याच्या अंगावर पाणी होत नाही.
नाही पाहिजे आमची शान आहे, मान आहे, शान आहे.
वत त्याच्या अंगावर पाणी वत.
तू नको होत, तू नको होत. राज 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 राज
मी होतीच नाही बरं काय मग हे पुन्हा
मी वते आण इकडं आण.
तिथं का दम ना आमच्यात पाणी
त्या कानात मग सगळी साबण, दाढीला साबण तशीच.
काय आंघोळ
ए आम्ही केली का बा?
आंघोळ केली आंघोळ.
आणि म्हण की आंघोळ ताटला तर आम्ही ना असं झाला काय तोंड धुईलास
मग कायला भेव दाखवायला?
कायला कर की गार पाण्याने आंघोळ खाना खाना.
आधीच बरबट झालं.
नाकात बरोबर.
लय बाहेर काढू नका बाई. अरे मधात वडा तिला, मधा वडा. हा बस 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 का रे. आणा पार तिकडले आणा, त्यांचे चहा पाणी होत आणा ती पार जा पार खोरं ती घेऊन या. कोर खोरं ते घेऊन या जा.
हा बोला, चहा पेलो ना आता दादा, हा, आताच पिलो आता. हा बांगला बोलू द्या आता थांबा.
साईडला पॅन्ट काढून देऊन दिव्या.
चहा प्यालात ना का दादा? चहा प्यालातच आताच प्यालात, चहा प्यालात.